मित्रांनो, अभिनेते subodh bhave मराठीत एक भव्य दिव्य सिनेमा घेऊन येत आहेत, ज्याचं नाव आहे sangeet manapman. मात्र तुम्हाला माहिती आहे का की हा सिनेमा एका गाजलेल्या नाटकावर आधारित आहे? ते आज आपण बघूयात असे काही सिनेमे जे नाटकावर आधारित होते. यादीतले शेवटचे दोन सिनेमे तर तुमचे फेवरेट असतील. यातलं सर्वात पहिलं नाव आहे बीपी, अर्थात बालक पालक. अत्यंत गाजलेल्या बीपी या एका महाविद्यालयीन एकांकिकेवर रवी जाधव यांनी सिनेमा केला. तो चित्रपटही खूप गाजला. केदार शिंदे यांच्या लोचा झाला रे या नाटकावर खो खो हा चित्रपट बनला आणि तोही चर्चेत आला. नवा गडी नवराज्य या नाटकावर प्रिया बापट आणि उमेश कामत अभिनीत टाइम प्लीज हा चित्रपट बनला. सत्यदेव दुबे यांनी विजय तेंडुलकरांच्या गाजलेल्या शांतता कोर्ट चालू आहे या नाटकावर सिनेमा बनवला. रत्नाकर मतकरी यांच्या जवळ या कादंबरीला सर्वच माध्यमांवर सादर होण्याचं भाग्य लाभलं होतं. या कादंबरीवर माझं काय चुकलं हे नाटक तर माझं घर माझा संसार हा चित्रपट बनला होता. हीच गोष्ट श्रीना पेंडसे यांच्या गारंबीचा बापू या कादंबरी सोबतही झाली होती. काही वर्षांपूर्वी माकडाच्या हाती शॅम्पेन या नाटकावर बदाम राणी गुलाम चोर हा चित्रपट प्रदर्शित झाला होता. नाना पाटेकर यांचा आपला माणूस सुद्धा याच नावाच्या डॉक्टर विवेक बेळे यांनी लिहिलेल्या नाटकावर आधारित होता. आता या यादीतील दोन महत्वाची नावे म्हणजे कट्यार काळजात घुसली आणि नटसम्राट. अनुक्रमे 2015 आणि 16 साली प्रदर्शित झालेले हे सिनेमे त्याच नावाच्या नाटकावर आधारित होते. कट्यार पुरुषोत्तम दारवेकर यांनी लिहिलं होतं, तर नटसम्राट विवा शिरवाडकर यांनी लिहिलं होतं. आता येणारा sangeet manapman कृष्णाजी खाडिलकर यांच्या मूळ नाटकावर आधारित असून 1911 साली बालगंधर्वांनी यात काम केलं होतं. कशी वाटली आगळी वेगळी माहिती? भारी ना? चला एक लाईक ठोका.